सार्वजनिक उपक्रम समितीसमोर सिडको संदर्भातलं काही कामकाज चालू आहे आणि त्याच्या अनुषंगानं प्रत्यक्ष प्रकल्पाला भेट द्यावी. नवी मुंबई एअरपोर्टला आज आम्ही त्याप्रमाणे भेट देऊन येथील कामकाजाची माहिती घेतलेली आहे.
सर, काम अंतिम टप्प्यात आहे, पण आता किती काम राहिले आणि कधीपर्यंत सुरुवात होऊ शकते?
सप्टेंबरपर्यंत सुरू करण्याचा प्रयत्न असं आम्हाला सांगितलं गेलंय, परंतु तो समितीच्या कामकाजाचा भाग नाही. परंतु इथं जी माहिती मिळाली त्याप्रमाणे काम अतिशय गतीने चालू आहे आणि सप्टेंबरपर्यंत कामकाज पूर्ण करण्याचा प्रयत्न केला जाईल असं आम्हाला आश्वस्त केलं गेलं.
विमानतळाच्या नावावरून वादविवाद चालू आहेत, मोर्चे सुद्धा काढले जातात, त्याच्याबद्दल काय सांगाल?
तर त्याच्यावर शासन स्तरावर निर्णय होईल. समितीची कार्यकक्षा ही समितीसमोर असणारं नवी मुंबई एअरपोर्टचं कामकाज इतकीच असल्यामुळे तेवढ्या कामकाजापुरती आम्ही या ठिकाणी बैठक घेऊन प्रकल्पाची पाहणी केली.